राष्ट्रवादीकडून विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नियुक्तीनंतर अण्णा बनसोडे यांचा जाहीर सत्कार पिंपरी चिंचवडमध्ये ठेवण्यात आला. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकार अजित पवार यांना पुण्यात सुप्रिया सुळे यांनी केलेल्या उपोषणावर प्रश्न विचारले असता तो फक्त सहाशे मीटरचा रस्ता असून त्याचे काम मी आधीच करण्याचे सांगितले आहे, तर हे आंदोलन करून सुप्रिया सुळे हे स्टंटबाजी करतात का असे विचारले असता दादांनी हसत सुरुवातीला नो कॉमेंट म्हणाले, परंतु नंतर आमदारांना पाच कोटीचा निधी असतो, खासदारांना पाच कोटीचा निधी असतो, करायचेच म्हटलं तर खासदार निधीमधून देखील करता येतो असे म्हणत सुप्रिया सुळे यांच्या आंदोलनावरच प्रश्न उपस्थित केल्याचे पाहायला मिळालं.
आज पिंपरी चिंचवडमध्ये येण्याचं कारण म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मधल्या काळामध्ये आमचं महायुतीच्या सरकारचं अधिवेशन चालू होतं आणि त्या अधिवेशनामध्ये बजेट अधिवेशन होतं. त्या अधिवेशनामध्ये आम्ही निर्णय घेतला उपाध्यक्षपदाची जागा भरायची आणि ती जागा तीन वेळेला आमदार असलेले ह्या पिंपरीमधनं झालेले अण्णा बनसोडेंना देण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून महायुतीनं घेतला आणि बिनविरोध अण्णांची निवड झाली. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलंच होतं, परंतु त्यांचा स्वतःचा जो होम ग्राउंड आहे, स्वतःचा एरिया आहे, त्या ठिकाणी देखील एक सत्कार व्हावा असं अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि ते आजचा दिवस मी त्यांना दिलेला होता म्हणून मी आज इथं आलेलो आहे.